नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. आपसी वैरभावनेतून अज्ञात व्यक्तीकडून लावलेल्या आगीत तीन गायीचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना पंढरपूर तालुक्यातील कोठोडा येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान उघडकीस आली. अनिल काळे यांच्या मालकीचे कोठोडा शिवारात शेत असून तिथे जनावरांसाठी गोठा आहे. अनिल काळे हे शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा पण पूरक व्यवसाय करतात. म्हणूनच त्यांच्याकडे दूध देणाऱ्या चार गायी, बैल तसेच इतर जनावर गोठ्यात बांधून होते. शिवाय गोठ्यात sprinkler set, pipe, motor starter आणि शेती उपयोगी साहित्य पण ठेवले होते. लावलेल्या आगीत तीन गायी या जागेवरच तडफडून मरण पावल्या. इतर जनावर आगीत होरपळून जखमी आहे. या आगीत अनिल काळे या शेतकऱ्याचे अंदाजे सहा लाखाचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात आपल्या मृत गायींना बघून सारखे अश्रू पडत होते. सदर घटनेची माहिती व तक्रार पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे दाखल केली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मेलकेवार मॅडम, बीट जमादार उमेश कुमरे, दिनेश राठोड हे करीत आहे.